नमस्कार. गेल्या 40 ते 50 वर्षापासून मराठी रंगभूमी गाजवणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या मृत्यूने मराठी सृष्टीत मोठी पोकळी तयार झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, साहित्य सम्राट आचार्य अत्रे यांच्या श्यामची आई या राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपटातील श्यामची म्हणजे छोट्या साने गुरुजीची भूमिका साकारणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते madhav vaze यांचे आज पहाटे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेता, दिग्दर्शक, नाट्यगुरू आणि नाट्यसमीक्षक अशी ओळख असलेल्या वझे यांना राज्यनाट्य स्पर्धेमध्ये उत्कृष्ट अभिनयासाठी रौप्य पदके मिळाली होती. परशुराम देशपांडे यांनी मराठीत रूपांतरित केलेल्या शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे दिग्दर्शन madhav vaze यांनीच केले होते. madhav vaze यांनी डिअर जिंदगी, थ्री इडियट्स, श्यामची आई, नंदनवन अशा अनेक चित्रपटात उत्कृष्ट भूमिका साकारल्या होत्या. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.